बोधिसत्व प्रतिष्ठानतर्फे दर महिन्यामध्ये ज्या पद्धतीने आपण पौर्णिमेचा कार्यक्रम घेतो, त्याच पद्धतीने आज फाल्गुन पौर्णिमेचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. बोधिसत्व प्रतिष्ठानतर्फे दर महिन्यामध्ये आम्ही पौर्णिमेच्या दिवशी विचारमंथन करतो. बुद्ध अँड his Dhamma ह्या ग्रंथाच्या मधल्या एका पाठाचं वाचन केलं जातं आणि एक गेस्ट बोलवून त्यांना एक विषय दिला जातो आणि त्या विषयावर त्यांना त्यांचं मतप्रदर्शन करण्यासाठी आपण सांगतो आणि अशा पद्धतीने आम्ही वैचारिक मंथन दर पौर्णिमेला करत असतो. त्याच पद्धतीने आज आम्ही डॉक्टर प्रज्ञा साळवे मॅडम यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे महिलांविषयक विचार आजही समर्पक का ठरतात हा विषय त्यांना आम्ही दिलेला आहे आणि त्या विषयावर त्यांनी सखोल असं अभ्यासपूर्ण मार्गदर्शन केलेलं आहे.
मला या बोधिसत्व प्रतिष्ठानच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे स्त्रियांविषयक विचार, कार्य आजच्या परिस्थितीमध्ये समर्पक कसे आहेत हा विषय दिलेला होता बोलायला. मी सांगू इच्छिते की आज भारतामध्ये पंतप्रधान महिला आहे, राष्ट्रपती महिला आहे, असं कुठलं क्षेत्र नाहीये की जिथे महिला आपले पाय रोवून उभी राहत नाहीये आणि ती यशस्वीपणे आपली कामगिरी करत नाही. मी असं म्हणेन की समस्त भारतातल्या स्त्रियांच्या यशाच्या मागे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे, महात्मा ज्योतिबा फुले यांचे विचार आणि यांचे कार्य यांच्या पाठीमागे आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हिंदू कोड बिलातून आम्हा महिलांना, समस्त भारतीय महिलांना, म्हणजे ती कुठल्या जातीची, कुठल्या धर्माची, कुठल्या वर्णाची हे नाही, तर सगळ्याच भारतीय महिलांना हिंदू कोड बिलामधून आणि राज्यघटनेमधून आम्हाला स्वातंत्र्य दिलेलं आहे, अधिकार दिलेला आहे. पोटगीचा अधिकार असेल, घटस्फोटाचा अधिकार असेल, पुनर्विवाह असेल, अनेक अधिकार जे आहेत, कामाच्या ठिकाणी कामाचे तास, कामाच्या ठिकाणी सुरक्षा, हे जे सगळे अधिकार आहेत हे आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हिंदू कोड बिल आणि राज्यघटनेच्या माध्यमातून दिलेले आहेत आणि त्याचा आधार घेत महात्मा ज्योतिबा फुलेंनी आम्हाला शिक्षण दिलेलं आहे. शिक्षणाची पहिली शिडी त्यांनी आम्हाला दिलेली आहे. महात्मा ज्योतिबा फुलेंचे क्रांतिकारक विचार आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे कार्य हे आम्हा महिलांच्या यशाचे गमक आहे.
दिवसेंदिवस महिलांवर अत्याचार वाढत आहे, तर त्याबाबत तुमचं काय मत आहे?
आमचं सरकार आम्हाला सुरक्षितता देऊ शकत नाही. छत्रपती संभाजीनगर आम्हाला सुरक्षित वाटत होतं, विद्येचं माहेरघर असलेलं पुणा सुद्धा आम्हाला सुरक्षित वाटत होतं, पण पुण्याच्या स्वारगेट सारख्या ठिकाणी सुद्धा महिलेवर अत्याचार होतो आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा रोज महिलांवर बलात्कार होतोय. हे दिवसेंदिवस महिलांवरचे अत्याचार वाढत चाललेले आहेत. याला आम्ही सरकार जबाबदार.
संविधानाविषयी तुमचं काय मत आहे?
संविधानाविषयी काय मत आहे तुमचं?
आजच्या परिस्थितीत
हां.
संविधान आम्हाला अधिकार देतेच ना, पण जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर काय म्हणाले होते की संविधान कुणाच्या हातात आहे किंवा त्याला कोण हे करतो त्याच्यावर सगळं काही आहे.
हं. हां. हं. हं. हं.
आजचं सरकार जे काही आहे ते चुकीच्या पद्धतीनं संविधानाचा वापर करून किंवा गुंडांना पाठीशी घालण्याचा प्रयत्न करत आहे.
हं. हं. हं.
प्रयत्न म्हणण्यापेक्षा ते गुंडांना पाठीशीच घालतायत.
हं.
त्यांच्यावर ज्या कडक कारवाया केल्या पाहिजेत त्या केल्या जात नाहीत.
हं. हं.
ते मंत्र्यांचे सगळे सगळे सोयरे आहेत आणि त्यांना पाठीशी घालून अत्याचार या महाराष्ट्रामध्ये होत आहे.
हं. हं. ठीक आहे.
मान्यवरांना इथे बोलावलं जातं आणि वैचारिक विचारांची देवाणघेवाण इथे होते.
हं. हं.
सामाजिक प्रबोधनाचं काम हे बोधिसत्व प्रतिष्ठानच्या माध्यमातून केलं जातं.
हं.
आजही याच पद्धतीचं डॉक्टर प्रज्ञा साळवे मॅडम यांना इथे बोलवून एक महिलांच्या विषयी एक उत्कृष्ट असं व्याख्यान ठेवण्यात आलं आणि त्या साळवे मॅडमनी त्याच्यावर खूप सुंदर असे आपले विचार व्यक्त केलेले आहेत, मांडलेले आहेत आणि महिलांना खूप चांगलं मार्गदर्शन केलेलं आहे.
हं. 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 हं.
प्रतिष्ठानच्या वतीने एक प्रकारचा सन्मान महिला दिनाच्या निमित्ताने आणि पौर्णिमेच्या निमित्ताने आम्हाला इथे दिलेला आहे.
हं.
त्यामुळे आम्ही प्रतिष्ठानचे खूप आभारी आहोत.
महिला दिनानिमित्त कोणते कोणते कार्यक्रम केले?
महिला दिनाच्या निमित्ताने फार काही वेगळे केलेले नाहीये.
हां.
आम्ही तरी म्हणजे फार साड्या घेण्यामध्ये किंवा हॉटेलमध्ये जेवण करणाऱ्या मधल्या महिला नाही आहोत.
हां.
आम्ही फक्त असे वैचारिक चळवळीचे काम जिथे होतं तिथे आम्ही जाऊन एक कार्यक्रम ऐकणे
हं. हं.
हे आम्ही करत असतो.
हं. काय नाव तुमचं?
पण महिला दिन सुरूच का झाला हा ना,
हां.
याच्यावर चर्चा होतच नाही.
ह्याच्यावर चर्चा होणं गरजेचं आहे ना.
हो.
आज महिला दिनाचं
नुसतं गिफ्ट घेणं, साड्या घालणं, हॉटेलमध्ये जाणं म्हणजे महिला दिन नाही आहे.
हो, बरोबर. बरोबर.
स्वरूपच बदललेलं त्याचं.
तर महिला दिन का बरं सुरू झालेला आहे? तो महिलांच्या चळवळीतून सुरू झालेला आहे.
हं. हं.
महिलांना हक्क आणि अधिकार मिळावेत ह्याच्यासाठी महिलांना मोर्चा काढावा लागला, चळवळी सुरू कराव्या लागल्या, त्याची आठवण म्हणून आपण महिला दिन साजरा करतो.
हं. हो. हो.
त्याच्यामुळे वैचारिक मंथन हे झालं पाहिजे.
हं.
महिलांना जे काही अधिकार मिळालेले दिलेले आहेत संविधानाच्या माध्यमातून, ते अधिकार महिलांना मिळालेत का?
हं. हं. हं.
त्याचबरोबर महिलांना फक्त अधिकारच नाही तर संविधानाच्या माध्यमातून कर्तव्य देखील आपल्याला सांगितलेले आहेत, ती कर्तव्य आपण पार पाडतो आहेत का?
हो.
हे सगळं विचार मंथन होण्यासाठी महिला दिन साजरा करायला पाहिजे आणि त्या पद्धतीने आम्ही करतो.
हं. हो. हं.
तर हे असे जे काही कार्यक्रम आहेत, म्हणूनच आज आपण विषय काय दिला महिला दिनाच्या निमित्ताने.
हं. हं. हं.
तुमचा जो प्रश्न आहे की महिला दिनाच्या निमित्ताने तुम्ही काय केलं, तर महिला दिनाच्या निमित्ताने आम्ही हा आजचा कार्यक्रम घेतला की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महिलांविषयीचे जे काही त्यांचे विचार होते तर ते विचार आजही समर्पक का ठरतायत?
हं. बरोबर. हं. हं.
है ना? कारण आज मी जे तुमच्यासमोर बोलते आहे, मी जे काही माझं मत तुमच्यासमोर मांडते आहे, हे पूर्णपणे आपल्याला बाबासाहेबांची देण आहे, समाज सुधारकांची देण आहे. म्हणजे आजच्या जगामध्ये मुलीला जन्म घेण्यासाठी सुद्धा कायद्याचा आधार घ्यावा लागतो. म्हणजे गर्भलिंग निदान जी समिती आहे ती समिती कशासाठी काम करते, तर मुलीचा गर्भ असेल तर त्याचं परीक्षण करून तो पाडला जाऊ नये. म्हणजे आज मुलीला जन्म घेण्यासाठी सुद्धा कायद्याचा आधार घ्यावा लागतो. म्हणजे मुलीला जन्माच्या आधीपासून ते तिचं अख्खं आयुष्य जगण्यापर्यंतचा अधिकार, कर्तव्य हे आम्हाला बाबासाहेबांनी दिलेले आहेत संविधानातून.
बरोबर.
आज ते होते म्हणून आम्ही आहोत. म्हणजे प्रत्येक क्षण जो काही आम्ही जगतो आहोत तो केवळ आणि केवळ संविधानाने जगतो आहोत.
बरोबर.
बरोबर आहे, त्यांच्या अधिकार आणि कायद्याने जगतो आहोत. म्हणजे त्याच्यामुळे संविधानाने काय दिलं, तर संविधानाने आम्हाला जीवनच दिलेले आहे.
बरोबर.
ते नसते तर आम्ही नसतो.
हो.
तर महिला दिनानिमित्त आम्ही हेच विचार मंथन चा कार्यक्रम आम्ही ठेवलेला आहे आणि हा प्रोग्राम आम्ही घेतलेला आहे.
अच्छा.
तर मी प्राध्यापिका आहे. तर आम्ही एक बोधिसत्व प्रतिष्ठानचे मेंबर आहोत आणि जसं तुम्हाला आताच सांगितलं की बोधिसत्व प्रतिष्ठानात आम्ही एक व्याख्या बोलवतो, व्याख्याता बोलवतो आणि त्यांचे त्याला विचार मांडायला सांगतो. आणि बऱ्याच वेळा म्हणजे समर्पक असं प्रत्येकजण बोलत असतो. आणि आम्ही महिला दिनाच्या निमित्ताने जसं सांगितलं की बाबासाहेबांमुळे आम्ही इथे आहोत. बाबासाहेब जर नसते तर आम्ही इथे नसतो. हां हां म्हणजे बाबासाहेबांमुळे इथे आहोत. आणि महिला दिनाचं औचित्य साधून आजकाल महिला त्याचा दुरुपयोग करतात. म्हणजे कॉलेजमध्येच मला एका सरांनी विचारलं की मॅडम, आज महिला दिन आहे, तर तुम्ही घरी स्वयंपाक करून आल्या का? म्हणजे इथून त्यांची सुरुवात होते की त्यांना असं वाटतं की महिला दिन आहे तर आम्ही स्वयंपाक पण करतो की नाही, काहीच करणार नाही असं. मी म्हटलं नाही, स्वयंपाक करणं ते माझं कर्तव्य आहे आणि माझी ड्युटी करणं हे सुद्धा माझं कर्तव्य आहे. ते सांभाळून मी करते. घरचे केव्हा करतील, तेव्हा मी खरंच आजारी आहे तेव्हा मी त्यांना म्हणेन की आज माझी तब्येत ठीक नाही आहे, तुम्ही आज मला मदत करा आणि या पद्धतीचं आहे. आणि महिलांनी सुद्धा महिला दिनाच्या निमित्ताने त्याचा दुरुपयोग करू नये आणि म्हणजे त्याच्या चांगल्या गोष्टीसाठी किंवा आपले विचार मांडण्यासाठीच त्यांनी उपयोग करावा असं मला वाटतं.
आज प्रत्येक क्षेत्रामध्ये स्त्रिया पोहोचलेल्या आहेत. असं कुठलं क्षेत्र नाही की जिथे महिला पोहोचलेली नाही. अगदी लहान क्षेत्रापासून तर अंतराळापर्यंत महिला जाऊन पोहोचलेली आहे. पण माझा एक प्रश्न आहे की खरोखरच आजची ही स्त्री स्वतंत्र झाली आहे का? या प्रश्नाचं उत्तर खरं तर सर्वांनी याबाबतीत विचार करायला हवा. खरं तर आपल्या सर्व शासकीय पद्धतीत सरकारमध्ये याच्या बाबतीत विचार करणं गरजेचं आहे. आणि सगळ्या गोष्टीचं मूळ म्हणजे शिक्षण पद्धती. तर शिक्षण पद्धतीमध्ये मुलांना या बाबतीत संस्कार दिले पाहिजे. जे आपण रोजच्या पेपरमध्ये बातम्या वाचतो की हुंडा बळी, आमूलाग्र बदल होणे गरजेचे आहे. सरकारने या बाबतीत निश्चितच पाऊल उचलली पाहिजे, जेणेकरून ही जी समस्या निर्माण झाली आहे ती दूर होईल. आणि याची सुरुवात आपण आपल्या घरातूनच करायला पाहिजे. घरातल्या स्त्रीबद्दल जो सन्मान आहे तो आपल्या मुलांवर ते संस्कार आपण टाकायला पाहिजे की जेणेकरून स्त्री म्हणजे काय, तिचा सन्मान कसा करावा या गोष्टी लहान मुलांना समजेल. आणि हीच मुलं मोठे होऊन जे बाहेर हे गुन्हेगारी जी प्रवृत्ती वाढत आहे तर निश्चितच या व्यवस्थेला आळा बसेल असे मला तरी वाटते. तर या गोष्टीचा सरकारने देखील विचार करावा अशी मी नम्र विनंती. धन्यवाद.